माननीय उच्च न्यायालय विधी सेवा उपसमिती यांच्यामार्फत घेण्यात आलेले फिरते लोक न्यायालय व कायदेविषयक जनजागृती शिबिर व फिरते मोबाईल लोक अदालत मौजे भानखेडा व वरुड चक्रपाण येथे कायदेविषयक शिबिर संपन्न. दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी मौजे भानखेडा येथे कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित लाभलेले सेनगाव न्यायालयाचे न्यायाधीश जयस्वाल साहेब तसेच वकील संघाचे अध्यक्ष व तसेच उपस्थित ॲडव्होकेट हे होते. न्यायाधीश जयस्वाल साहेब यांचा सत्कार भानखेडा गावचे सरपंच ज्ञानेश्वर कोटकर यांनी केला. माननीय न्यायाधीश जयस्वाल साहेब यांनी शिबिरामध्ये भानखेडा येथील जनतेला त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जो काही किरकोळ वाद आहे तो वाद आपसात मिटवल्यास आपला वेळ व खर्च वाचेल, तसेच बालविवाह प्रतिबंधक कायदा, स्त्री शिक्षण याविषयी अनमोल असे मार्गदर्शन त्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रस्तावित ॲडव्होकेट एम डी खंदारे व ॲडव्होकेट पी कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट रणबावळे यांनी केले. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनचे पी एस I Maruti Sonkamble सह कार्यक्रमाला न्यायालयीन कर्मचारी, वकील मंडळी व पोलीस पाटील शिवानंद कोटकर, ग्रामविकास अधिकारी नितीन जाधव व भानखेडा येथील ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.